नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. महाराष्ट्र केसरी ओपन खुला गट एकशे पंचवीस किलो वजन गटामध्ये माती विभागामध्ये आज आपल्याला तुफानी कुस्त्या बघायला भेटणार आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्याला टॉप फोर कुस्त्या बघायला भेटणार आहे, टॉप चार कुस्त्या बघायला भेटणार आहे. मित्रांनो, माऊली जमदाडे विरुद्ध प्रकाश बनकर ही टॉप कुस्ती बघायला भेटणार. दोन नंबर आपल्याला टॉप कुस्ती बघायला भेटणार महेंद्र गायकवाड विरुद्ध शुभम सिंदनाळे, ही पण आपल्याला टॉप कुस्ती बघायला भेटणार. तीन नंबर आपल्याला संदीप मोठे विरुद्ध गणेश कुंकुले ही पण टॉप कुस्ती बघायला भेटणार. चार नंबर आपल्याला हर्षवर्धन सदगीर विरुद्ध आपल्याला श्रीमंत भोसले ही पण टॉप कुस्ती बघायला भेटणार आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस अहिल्यानगरमध्ये आपल्याला तुफानी आणि खट्ट आणि काटा कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, या कुस्तीमध्ये कोण विजय होणार आहे नक्की कमेंट करा. व्हिडिओमध्ये आपल्याला या कुस्तीचा अपडेट, कुस्तीमध्ये निकाल काय लागला, कुस्तीमध्ये कोण जिंकला त्याचा व्हिडिओ आपल्या इन्फो चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर इन्फो चॅनलला कनेक्ट करा. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.